काय झालं परत डोंगराकडे पहिले जात आहे आणि पळव तू पळव काही सोडू नको सांगर खांद्यावर घे काय झाला पुढे ढकल काय पण कर जीवाचं नाव शिवा ठेव पण आपल्या चिंचुर्डीचं नाव ठेव रावो सासरवाडीत आलो आहे इज्ज ठेवा तुमच्या बरोबर आमच्या ताईची पण आणि पण तो यांची कमाल सासरवाडीच्या मैदानात बघा काय जावय करतात म्हणण्याचं काय वाटतं जावयाला खरी जाऊ नाही सरकार झालं बुडून ड्रायव्हर ड्रायव्हर नाही अजून जोडी बांधनाय आहे ना जायचा ना जायचा जोडी झाली मागवा काय करतायत जाऊयाना करू दे सासरवाडीचा मैदान सगळ्या जावयांच्या सावय म्हणतात पडण पडण पण लढण आम्हा जिद्दी आहे जावं